नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपण आज घेऊन आलो आहे महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी. महाराष्ट्रात कांदा बाजारभाव वाढणार का वाढणार? कांदा निर्यातीत चेकमेट देणार भारत. भारत पाक व्यवहार बंद झाल्यामुळे व नाफेड यांनी NCCF खरेदी केल्यामुळे आता कांदा मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. आयात निर्यात धोरण बदललं आहे. भारत पाकिस्तानच्या कांद्याला करणार आता सर्जिकल स्ट्राईक. बाजारभाव वाढणार काय आहे सविस्तर बातमी जाणून घेऊया. बघा, महाराष्ट्र असेल किंवा महाराष्ट्रात असेल, मोठ्या प्रमाणात पाकिस्तानचा कांदा येत असतो, परंतु आता तो कांदा येणार नाही. याचा परिणाम असा होणार आहे, महाराष्ट्रात जो काही कांदा आहे या कांद्याला येत्या काही दिवसामध्ये चांगला बाजारभाव मिळणार आहे. कारण तिकडून आपण जर बघितलं तर भरपूर प्रमाणामध्ये आपण कांदा घेत असतो, परंतु आता हा कांदा दोन्ही देशांच्या झालेल्या संबंधामुळे, खराब संबंधांमुळे कांदा येणार नाही आणि आपल्या व्यापारावरती सुद्धा आता रोख लगावणार आहे. आणि येत्या काही दिवसामध्ये घसरलेले कांदा बाजारभाव याच कारणामुळे वाढणार आहे. कारण का कांदा जर बघितला आता तर 1000 ते 2000 रुपये प्रति क्विंटल आहे, परंतु येत्या काही दिवसामध्ये आपण जर बाहेरचा कांदा आणणं बंद केलं तर कांदा 3000 रुपये प्रति क्विंटल होऊ शकतो, असं व्यापारी वर्ग असेल किंवा जे काही शेती तज्ज्ञ आहे यांचं म्हणणं आहे. कारण पाकिस्तानचा कांदा हा स्वस्त कांदा असतो आणि हा आपल्या भारतामध्ये येत असतो. परिणामी याचा परिणाम असा होतो की लोकल जो कांदा आहे त्या कांद्याला पाहिजे तसा पावसामुळे आधीच फटका बसलेला आहे. तसेच आता बघा, जे काही युद्धाची परिस्थिती जर जाणवली तर कांदा 100% महागणार आहे. कारण का बघा, बाहेरचा कांदा हा स्वस्त कांदा असतो आणि हा महाराष्ट्रामध्ये असेल किंवा इतर देशामध्ये मोठ्या प्रमाणात आणला जातो. आयात निर्यात धोरणमध्ये आपण बहुतेक देशांबरोबर करार केलेला आहे. बाहेरचा कांदा आपल्याकडे येतो, त्याचा परिणाम आपल्या लोकल मार्केटवरती होतो आणि लोकल मार्केटचा जो कांदा बाजारभाव आहे किंवा जो कांदा मार्केट आहे यांना चांगला बाजारभाव मिळत नाही. येत्या काही दिवसामध्ये बघितलं आपण 3000 रुपयाचा कांदा जो होता 800 हजारपर्यंत पोहोचला आहे, परंतु आता कांदा बाजारभाव वाढणार आहे. कारण सरकारने बदललेलं धोरण तसेच नाफेड NCCF यांना मोठ्या प्रमाणात खरेदी करायला लावली आहे. याचा पण परिणाम होणार आहे असा की जो मार्केटचा कांदा आहे याच्यामध्ये थोडासा आवक जी आहे, आवक वाढली तरी कांदा खरेदी वाढल्यामुळे मोठ्या प्रमाणात गरज भासणार आहे कांद्याची. म्हणजेच कांद्याला आर्थिक तुटवडा म्हणतो आपण, तसा कांदा तुटवडा आता येत्या काही दिवसात भासणार आहे. याचा परिणाम असा होणार आहे की महाराष्ट्रातील कांदा हा चांगल्या बाजारपेठेमध्ये चांगल्या मार्केटपर्यंत जाऊ शकतो. सध्या 2000पर्यंत सर्वाधिक टॉप कांदा बाजारभाव जो आहे तो 1 मे नंतर कांदा वाढण्याची शक्यता आहे. कारण नाफेड आणि NCCF हे जवळजवळ 3 लाख टन कांदा खरेदी करणार आहे आणि हा कांदा बहुतेक करून महाराष्ट्र असेल, मध्य प्रदेश असेल या महत्त्वाच्या राज्यांमधून खरेदी करणार आहे. 80% कांदा यातला महाराष्ट्रातून खरेदी होणार आहे. याचा परिणाम कांद्यावरती 100% होणार आहे आणि महाराष्ट्रातील कांदा येत्या काही दिवसामध्ये तुम्हाला 2400-2500 रुपयापर्यंत वाटचाल केल्याचे दिसेल. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? कांदा बाजारभावातील लेटेस्ट अपडेट, कांदा मार्केट तसेच सोयाबीन, तूर, मका, हरभरा मार्केट यांचे लेटेस्ट रेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. केंद्र सरकार जवळजवळ 3 लाख टन मेट्रिक कांदा खरेदी करणार आहे. मग हा कांदा कोण खरेदी करणार आहे? नाफेड असेल, NCCF असेल, या संस्था कांदा खरेदी करणार आहे. यांच्यामुळे काय होणार आहे बघा की जे काय कांद्याचे जे काही आत्ता घसरलेले दर आहे, सध्याचे दर जर बघितले तर ते 10 ते 20 रुपये आत्ता किरकोळ बाजारामध्ये कांदा मिळत आहे. आणि तसेच सरासरी बाजारभाव महाराष्ट्रामध्ये 1000-1500च्या वर बाजारभाव नाही. परंतु येत्या काही दिवसामध्ये जर ही परिस्थिती सुधारली, निर्यात आयाती व धोरणावर व्यवस्थित अभ्यास, व्यवस्थित सरकारने निर्णय घेतला तर तो हाच कांदा आत्ताचा 20 ते 30 रुपये प्रति क्विंटल म्हणजे 3000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत जाऊ शकतो. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? कांद्याला कमान किती बाजारभाव पाहिजे, किमान किती बाजारभाव असे, हे आम्हाला कमेंट करून कळवा. नाफेडने जर यावर्षी चांगली कांदे खरेदी केली तर महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कांद्याला चांगले बाजार मिळतील यात काही शंका नाही. महाराष्ट्रातील कांदा मार्केटचे लेटेस्ट अपडेटेड रेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघण्यासाठी तसेच विविध बाजारभावाविषयीची माहिती घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला कमेंट करून कळवा आपण कोणत्या ठिकाणाहून बाजारभावाचा व्हिडिओ बघत आहे. येत्या काही दिवसामध्ये नाफेडला चांगल्या प्रकारची सुविधा वापरणार आहे, म्हणजे GPS tracking करणार आहे आणि लाईव्ह चित्रीकरण पण असणार आहे, जेणेकरून ना कांदा खरेदीमध्ये कोणत्याही प्रकारचा घोटाळा व्हायला नको अशा सूचना सरकारने दिलेल्या आहे. याविषयीचं आपलं मत काय वाटतं कमेंट करून कळवा. कांदा बाजारभावाचे लेटेस्ट मार्केट रेट चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी आपल्यासाठी आम्ही घेऊन येत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.